जी मजा तुम्ही केली आहे त्या गाण्यामध्ये, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय की शूट बीट सगळं ठीक आहे, पण एक असतं ना आपलं आपलं पण मजा करून घेतो त्याच्यामध्ये, तसं झालेलं आहे. I want to know about the song first, की कसा होता तुमचा एक्सपिरियन्स आणि किती सई तुला तर ऑफकोर्स आधीपासून डान्स येतो, त्यामुळे त्यात काही प्रॉब्लेमच नाही, नो प्रॉब्लेम. मला असं वाटतं तुम्ही दोघेही आता एखाद्या रियालिटी शो मध्ये जाऊ शकता डान्सच्या, ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, अजून रेडी नाही. बट जोक्स अपार्ट, मला असं वाटतं की एका आर्टिस्टला एक हिट गाणं मिळणं आणि त्याच्यानंतर अजून एक हिट गाणं मिळणं याच्यामध्ये खूप कालावधी असतो आणि ह्या गाण्याने तो कालावधी खूप लवकर तिकडे मला पोहोचवलंय. आणि मला नाचता येत नाही किंवा असे समज माझेही होते, पण thank you Pappu sir, Maluji और सँडी, मतलब तुम लोग की वजह से ये सब हुआ है, नहीं तो नहीं होता था. आणि मला असं वाटतं गाणं इतकं ग्रुवी आहे, या गाण्याची इतकी पुण्याई जास्त आहे की आम्हाला खूप कमी एफर्ट्स करावे लागले. त्याच्यामुळे like Kumarji said, yes, we do have a winner. आणि मला स्वतःला बघून आज खूप मजा येते. माझ्यासाठी एकदा टाळ्या वाजवा guys.
Siddharth, what about you?
मला वाटतंय जसं तू म्हणालीस की डान्स रिअॅलिटी शो मध्ये जायला पाहिजे, तर पप्पू सर आणि मालू मॅम असतील तर आम्ही दोघंही कुठल्याही शो मध्ये जायला तयार आहोत. ते दोघं आणि सँटी हे आम्हाला कंपल्सरी पाहिजे, त्याशिवाय आम्ही जाणार नाही. It is फारच लाईफ चेंजिंग असं आपण म्हणू शकतो. हे आम्हा दोघांसाठीही आहे लाईफ चेंजिंग ह्यासाठी, कारण डान्स केल्यानंतर, छान डान्स केल्यानंतर समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर जर का स्माईल येत असेल तर याचा अर्थ आपण मजा केली, आपण एन्जॉय केलाय डान्स आणि त्यामुळे तो आपल्याला बघून एन्जॉय करतोय. सो आम्ही आता पाहिलं लोक एन्जॉय करतायत, याचा अर्थ आम्ही चांगलं काम केलंय. यासाठी प्लीज टाळ्या वाजवा.
खूप चांगलं काम केलंय, चांगलं नाही, खूप चांगलं.
मला पहिला मागच्या वर्षी बारीकसा कॉन्फिडन्स आला होता मराठी पोरीनंतर, जे पण अमित राजनीच दिलं होतं, आणि ह्या वेळेला तर म्हणजे मी जिंकलोच आहे.
हो, फाडून टाकलं. हो, एकदम एकदम प्रश्नच नाहीये. क्या बात है यार,
पण हे पॉसिबल आहे पप्पू सर, मालू मॅम आणि सँटी या तिघांमुळे. Thank you so much, you guys are the best.
क्या बात,
Thank you.
love it. आणि I feel की it takes a lot to give one hook step जी बघून सगळ्यांना करावीशी वाटेल. आणि या गाण्यामधल्या ज्या हुक स्टेप्स होत्या त्या डेफिनेटली आमच्यापैकी 90% लोकांना ऑलरेडी कराव्याशा वाटतात, त्यामुळे it is amazing. Kudos to you guys.
मला तुम्हाला दोघांना विचारायचंय, श्रीदेवी प्रसन्न म्हटल्यानंतर ऑफकोर्स आम्ही थोडा अरेंज्ड मॅरेजचा सेटअप बघितला, पण अरेंज्ड आहे आणि तरी पण प्रेम सुद्धा आहे आणि छान छान गाणी आहेत आणि रोमॅन्स पण आहे, पण एक वेगळेपणात आपलेपणा सुद्धा आहे. वाय वेगळेपणात आपलेपणा? काय आहे तो आपलेपणा?
मला वाटतं वेगळेपणात आपलेपणा म्हणजे आपण सतत, आपण प्रत्येक जण फक्त लग्नाबाबतीतच नाही, प्रत्येक गोष्टीत आपण वेगळेपणा शोधतच असतो, आपल्याला हवा असतो आणि वेगळेपणा ही खूप हवी हवीशी वाटणारी गोष्ट आहे.
राईट.
तर जेव्हा लग्नाबाबतीत असा विचार केला जातो वेगळेपणाबाबतीत, तो वेगळेपणा मिळतो पण आपलेपणा मिळतोय का हा विचार करणं फार गरजेचं आहे. कोणीतरी आपल्याला पटकन वेगळं भेटून जातं, कोणीतरी पटकन आपल्याला लग्नासाठी किंवा रिलेशनशिपसाठी कोणीतरी ही वेगळी आहे किंवा हा वेगळा आहे, पण तो आपला आहे का, आपला वाटतोय का, हा प्रश्न फार महत्वाचा आहे. सो जर का प्रसन्न हा वेगळेपणा शोधतोय तर तो श्रीदेवीमध्ये शोधतोय वेगळेपणा, मिळालाही असेल पण आपलेपणा वाटतोय का नाही हा सिनेमा आहे.
किती मस्त. Sai, what would you like to say?
मम.
वा, ही जी एक केमिस्ट्री आहे ही छानच आहे, मला आवडली. पण Siddharth, I just want to say की मी तुम्हा दोघांचे काही इंटरव्ह्यू सुद्धा बघितले. तुम्ही जे इन जनरल प्रेम, लग्न या विषयावरती तुमची मतं बघून मला असं जेन्युइनली वाटतंय की दिस is reference नाव, की खूप लोक हे व्हिडिओ एस्पेशली सिद्धार्थसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. इतके ओजी थॉट्स त्यांनी अनेक ठिकाणी सांगितले आणि आता पण तो तसं कॅज्युअली बोलून गेला, पण I feel it is a very very important thing.
नाही पण मला वाटतंय तारुण सोलापूर गेल्यानंतर प्रत्येकच माणूस
छान आहे. हे शूट करा प्लीज, हे वेगळं शूट करा, हे वेगळं पाठवूया आपण काही लोकांना.
Experience counts.
मला तुम्हाला दोघांना अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कमाल मित्र आहात हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण कमाल मित्र असल्यानंतर हसणं हा सुद्धा एक त्याच्यासोबत ऍडिशनल मुद्दा येतो की आपल्याला आपल्या मित्रांना बघून सुद्धा हसायला येतं अनेक वेळेला. आता फिल्ममध्ये सगळ्या पद्धतीच्या सिच्युएशन असणार आहेत, इमोशनल, रोमॅन्टिक, राग, सगळंच. किती वेळा हसायला यायचं यार आणि किती वेळा कंट्रोल करायला लागायचं की अरे ओके ना शट.
हा प्रश्न तुम्ही विशाल सरांना विचारा, कारण सीन सुरू झाला की आमच्या कानात इन्स्ट्रक्शन यायच्या की मित्र नाही, लवर्स लवर्स, मित्र नाही, मित्र वाटताय, मित्र वाटताय. त्यामुळे आम्हाला खूप ते अनलर्न करायला खूप अवघड गेलं, पण एकमेकांच्या साथीने आम्ही ते केलं.
क्या बात आहे यार. आणि प्रचंड उत्सुकता आहे या चित्रपटाची, कारण तुमची ती केमिस्ट्री आम्हाला बघायची आहे आणि at the same time arranged आणि लव्ह ह्या सगळ्या गोष्टी पण एक्सप्लोर करायच्या, कारण ह्याच्याबद्दल बोलायला आम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. हा लग्न is favourite topic, कधीही डिस्कशन होऊ शकतं त्याच्यावरती.